अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आली खुशखबर. सेविका मदतनीस मानधनात आज पुन्हा मोठी वाढ. सर्वच अंगणवाडी सेविका खुश. अठ्ठावीस मार्च अंगणवाडी खास ब्रेकिंग न्यूज. मोठा आर्थिक लाभ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सरपंच, पंच, अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या वेतनात वाढ. अर्थसंकल्पातील दहा महत्त्वाच्या तरतुदी. गोव्यासाठी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा अठ्ठावीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयाचा अर्थसंकल्प राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केला. मुख्यमंत्री सावंत यांनी हिंदी कविता सादर करत सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. सावंत यांनी विविध मोठ्या घोषणा या अर्थसंकल्पात केल्या. मडगावातील दिंडी आणि लईराईच्या जत्रेला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्याची घोषणा सावंत यांनी केली. राज्यातील रस्त्याची कामे आणि दुरुस्तीसाठी एक हजार दोनशे आठ कोटी रुपयाची तरतूद. रस्ते खोदण्यासाठी पुढील पाच वर्ष बंदी. गोवा सरकारने पिण्याचे पाणी डी डब्ल्यू डी हे नवे खाते निर्माण करण्यात आले असून यासाठी आठशे एक कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम लवकरच पूर्ण करणार. गोव्यासाठी महत्त्वाचा असणारा आणि वीज मागणी पूर्ण करण्यासाठी महत्त्वाचा असणारा तमनार प्रकल्प यावर्षी लोकार्पण होणार असल्याची सावंत यांची घोषणा. नार्वे येथे आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित केलेले जाणार असून येथे गंगा आरती स्थळाची स्थापना केली जाणार आहे. तसेच किटला येथे स्काय डायव्हिंग, हवाई क्रीडा अशा साहसी खेळासाठी सुविधा निर्माण करणार. फुफ्फुसाच्या कॅन्सरची चाचणी करण्यासाठी ए आय ए तज्ज्ञाचा वापर केला जाणार आहे. गोमेकॉसाठी नऊशे नऊशे त्र्याण्णव कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. खाण खात्याकडून चोवीस लीज असलेल्या बारा ब्लॉकचा लिलाव करण्यात आल्याची माहिती. आणखी नऊ लीजच्या लिलावाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार. सरपंचाचे मानधन दोन हजार तर पंचाचे मानधन एक हजार रुपयांनी वाढवण्याचा प्रस्ताव, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन एक हजार रुपयांनी वाढणार. गोव्यात तिसऱ्यांदा जिल्हा निर्मितीचे सोपस्कार यंदा पूर्ण करणार.
सरकारी कामकाजात कोकणीचा वापर करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा. पत्रकार घडवण्यासाठी महाविद्यालयात जर्नालिझम क्लब स्थापन करणार.